सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल याचा नेम नाही. कधी नेटकऱ्यांचे निखळ मनोरंजन करणारे व्हिडिओ समोर येतात, तर कधी व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकरी हैराण होतात. असाच एक व्हायरल व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत आलाय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही चक्रावून जाल एवढं मात्र नक्की. जगामध्ये अशक्य असं काहीच नाही असं म्हटलं जातं. मनामध्ये जिद्द आणि मेहनतीला प्रयत्नांची जोड असेल तर अशक्य गोष्टी ही सहज शक्य होतात. याची प्रचिती हा व्हायरल व्हिडिओ पाहून येते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी झाडांना त्यांच्या मुळासकट उपटून काढल्याचे पाहिले असेल किंवा भले मोठे डोंगर क्रेनच्या सहाय्याने पोखरलेले पाहिले असेलच. याच्या उलट प्रकार बिहारमध्ये घडलाय. या व्हायरल व्हिडिओमधील तरुणाने केलेला जुगाड तुमच्या आकलना पलीकडे आहे. या पठ्ठ्याने चक्क त्याचं राहतं घर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केले. क्रेनच्या सहाय्याने या तरुणाने त्याचं घर उचलून एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेलं. या पठ्ठ्याचा हा जुगाड नेटकऱ्यांना प्रचंड आवडला आहे. हा व्हायरल व्हिडिओ एक्सवर शेअर करण्यात आलेला आहे.